हिंदू धर्मात सर्वात श्रेष्ठ देव म्हटले की प्रथम आठवतात ते त्रिमूर्ती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या त्रिमूर्तींना विश्वाचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारक मानले जाते. या त्रिमूर्तींपैकीच भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची जगभरात पूजा केली जाते, परंतु ब्रह्माजींची जगात कुठेही पूजा केली जात नाही. हिंदू धर्मात जिथे आपण दगडापासून ते साधनांपर्यंत, झाडांपासून ते प्राण्यांपर्यंत सर्व गोष्टींची पूजा करतो, तिथे आपण विश्वाचा निर्माता असलेल्या ब्रह्मदेवांची पूजा मात्र करत नाही. जगभरात विष्णू आणि महेश यांची अनेक मंदिरे आहेत, पण ब्रह्मदेवांची कधीच पूजा केली जात नाही किंवा त्यांच्या नावाने कोणताही उपास किंवा उत्सवही नाही. ब्रह्मदेवांना विश्वाचा निर्माता असण्याबरोबरच वेदांचे देवता देखील म्हटले जाते. त्यांनीच आपल्याला चार वेदांचे ज्ञान दिले. हिंदू धर्मानुसार त्यांची शारीरिक रचनाही अत्यंत वेगळी आहे. चार तोंडे, चार हात, प्रत्येक हातात एक वेद असलेले ब्रह्माजी आपल्या भक्तांचे रक्षण करतात, परंतु या देवाची पूजा केली जात नाही. हे असे का आहे हे तुम्हाला माहीत आहे का? याच प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पुराणानुसार एकदा brahmdev हातात कमळाचे फूल घेऊन आपल्या वाहन हंसावर स्वार होऊन यज्ञासाठी योग्य जागा शोधत होते. तेवढ्यात एका ठिकाणी त्यांच्या हातातून कमळाचे फूल पडले. हे फूल पृथ्वीवर पडताच त्या ठिकाणी एक धबधबा तयार झाला आणि त्या धबधब्यातून तीन तलाव तयार झाले. ज्या ठिकाणी ते तीन धबधबे तयार झाले ते ब्रह्मा पुष्कर, विष्णू पुष्कर आणि शिव पुष्कर म्हणून ओळखले जाते. हे पाहून ब्रह्माजींनी या ठिकाणी यज्ञ करण्याचे ठरवले. या यज्ञात ब्रह्माजींची पत्नी त्यांच्यासोबत असणे आवश्यक होते. यज्ञ करण्यासाठी brahmdev पुष्करला पोहोचले, परंतु त्यांची पत्नी सावित्री देवी योग्य वेळी पोहोचली नाही. पूजेची शुभ वेळ निघून जात होती. सर्व देवी देवता यज्ञस्थळी पोहोचले होते. असे म्हणतात की जेव्हा शुभ मुहूर्त जवळ येऊ लागला तेव्हा कोणताही पर्याय नसल्यामुळे ब्रह्माजींनी नंदिनी गायीच्या मुखातून गायत्री देवी प्रकट केली आणि तिच्याशी विवाह करून आपला यज्ञ पूर्ण केला. जेव्हा देवी सावित्री यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली आणि आपल्या ठिकाणी एका दुसऱ्या स्त्रीला त्यांनी पाहिले तेव्हा त्यांना खूप राग आला. संतप्त होऊन त्यांनी ब्रह्माजींना शाप दिला. ज्याने विश्व निर्माण केले त्याची संपूर्ण विश्वात कोठेही पूजा केली जाणार नाही. पुष्कर वगळता कुठेही ब्रह्मदेवाचे मंदिर नसेल. या शापामुळे ब्रह्मदेवांचे एकमेव मंदिर पुष्करमध्ये आहे. पद्मपुराणानुसार ब्रह्माजी पुष्कर येथील ठिकाणी 10,000 वर्ष वास्तव्यास होते. या काळात त्यांनी विश्वाची निर्मिती केली. मुख्य देवता असूनही पूजेचा मान न मिळाल्याचे दुसरे कारण असे आहे एकदा भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मा यांच्यात श्रेष्ठत्वावरून युद्ध झाले. हे युद्ध इतके भयंकर होते की देवतांनी भगवान शिवांना विनंती केली की हे युद्ध थांबवा, अन्यथा विश्वाचा नाश होईल. देवतांच्या इच्छेनुसार भगवान शिव ब्रह्मा आणि विष्णूंच्या मध्ये अग्निस्तंभाच्या रूपात स्थापन झाले आणि त्यांनी सांगितले की या अग्निस्तंभाचा अंत जो शोधेल तो श्रेष्ठ ठरेल. यानंतर अग्निस्तंभाचा अंत शोधण्याचे काम सुरू झाले. जेव्हा भगवान विष्णू अंत शोधू लागले तेव्हा त्यांना तो सापडला नाही, म्हणून ते अग्निस्तंभातून बाहेर आले आणि ते अंत शोधू शकले नाहीत हे त्यांनी मान्य केले. परंतु दुसरीकडे ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्यासाठी एक योजना आखली. ब्रह्मदेवाने स्तंभावर केतकीचे म्हणजेच केवड्याचे फूल पाहिले. brahmdev केतकीच्या फुलाला म्हणाले, माझ्याबरोबर बाहेर ये आणि सर्वांना सांग की मला या स्तंभाचा शेवट सापडला आहे. केतकीच्या फुलाने ब्रह्माजींचे म्हणणे मान्य केले. स्तंभातून बाहेर पडताना केतकीच्या फुलाने खोटे सांगितले की ब्रह्मदेवांना या स्तंभाचा शेवट सापडला आहे. केतकीच्या फुलाने हे असत्य सांगताच भगवान शिव तेथे प्रकट झाले. शिवजींनी ब्रह्माजींचे खोटे पकडले होते. भगवान शिव रागावले आणि म्हणाले, श्रेष्ठत्व मिळवण्यासाठी तुम्ही सत्याचाही बळी दिलात, म्हणून मी तुम्हाला शाप देतो की तुमची जगात कोठेही पूजा होणार नाही. तसेच केतकीच्या फुलाने देखील ब्रह्माजींना त्यांच्या खोटेपणात समर्थन केले होते, म्हणून भगवान शिवांनी त्यालाही शाप दिला की केतकीचे फूल त्यांच्या पूजेत कधीही अर्पण केले जाणार नाही. नंतर भगवान विष्णूंनी शिवजींना शाप परत घेण्याची विनंती केली. तेव्हा शिवजींनी त्यांची विनंती मान्य केली आणि सांगितले की यापुढे ब्रह्माजींना फक्त यज्ञात गुरु म्हणून स्थापित केले जाऊ शकते. याच शापामुळे मुख्य देवता असूनही ब्रह्मादींची पूजा केली जात नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.